अमिटी विद्यापीठ भातान पनवेल. विद्यापीठ म्हणजे शिक्षण, शिस्त आणि संस्काराचं घर. पण इथे चारशे चौदा क्रमांकाच्या रूममध्ये विद्यार्थ्यांचा धूम्रपान करतानाचा व्हिडिओ समोर आल्याने गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पूजा मोहन, मनसे विधानसभा संघटक यांच्या अध्यक्षतेखाली विद्यापीठ प्रशासनाला मागणी पत्र देण्यात आले. यावेळी स्नेहल बागल, मनसे जिल्हा सचिव, स्वरूपा सुर्वे, मनसे महानगर अध्यक्ष, मनीषा देशमुख, मनसे महानगर शहर सचिव, तुषार पवार, मनसे नवीन पनवेल उपविभाग अध्यक्ष आणि अभिजित निकम, मनसे नवीन पनवेल विभाग अध्यक्ष उपस्थित होते. निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आले की विद्यापीठात शिस्तभंग आणि नियंत्रणाची कमतरता दिसून येत आहे. पालकांनी विश्वासाने मुलांना शिक्षणासाठी पाठवले तर त्या विश्वासावर व्यसनाचा धूर चढू नये. संबंधित विद्यार्थ्यांवर कारवाई, हॉस्टेल वसतिगृहात तपासणी आणि व्यसनमुक्ती मार्गदर्शन ही पावलं तत्काळ उचलण्याची मागणी करण्यात आली. समाजाचा आवाज एकच, भविष्य घडवायचंय, ते धुरात हरवू देणार नाही.
आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना पनवेल रायगड येथील सर्व पदाधिकारी या कॉलेजमध्ये, या युनिव्हर्सिटीमध्ये आम्ही भेट देण्यासाठी आलो होतो. या ठिकाणचे आपल्याकडे जे व्हिडिओ आलेले आहेत, सोशल मीडियावरती जे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, आपल्याकडे ते आलेले आहेत आणि त्या व्हिडिओचा आपण विचारणा करण्यासाठी या शिक्षकांना, तिथले जे इन्चार्ज आहेत त्यांना आपण भेटलो, तर त्यांनी आज जी उत्तर दिली आहे ती अगदी उडवाउडवीची अशी उत्तर दिली, म्हणजे असमाधानकारक अशी त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. आणि आपण त्यांना सांगितलं की याच्यावरती आपण काय ऍक्शन घेणार आहात, कारण याआधी यांच्या या अनेक व्हिडिओ अशा व्हायरल झालेल्या आहेत, त्याच्यावरती त्यांनी आजपर्यंत अनेक ऍक्शन घेतलेले नाहीयेत. तरी सुद्धा त्या जर गोष्टी घडत असतील, म्हणजे कॉलेजमध्ये जो पॅसेज आहे, त्यांचा जे क्लासरूम्स आहेत, त्या क्लासरूममध्ये स्मोकिंग केलं जातं, म्हणजे धूम्रपान केलं जातं, अशा अनेक गोष्टी घडत असतील, त्याचे व्हिडिओ आहेत आपल्याकडे. परंतु आपण ह्याची विचारणा केली असता त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे सीसीटीव्ही नाहीये. मग आज जर उद्या याच्यामधून एखादी मोठी घटना घडली तर याच्यावरती आपण काय करणार, ह्याची आम्ही विचारणा केली. तर त्यावर त्यांनी असं सांगितलं आहे की आम्हाला आठ दिवसांचा वेळ द्या, आठ दिवसामध्ये आम्ही त्याच्यावरती ऍक्शन घेऊ. परंतु आम्ही त्यांना हे देखील सांगितले, आठ दिवसामध्ये जर आपण ह्याच्यावरती ऍक्शन नाही घेतली तर आम्ही मनसे स्टाईलने याच्यावरती तीव्र असं आंदोलन करणार.
त्यांचं म्हणणं आहे की म्हणजे बाहेर पोरा अ, करून घरी म्हणजे युनिव्हर्सिटीच्या आत येतात, म्हणजे एक एकसारखं एक्सक्यूज देत होता त्या मॅनेजिंगच्या जे कोणी कमिटी मेंबर बसले होते त्या- त्यांच्या उत्तर काही असा म्हणजे सॅटिस्फॅक्शन सारखा वाटला नाही आम्हाला. तर त्यांना त्या लोकांना आम्ही वेळ देऊन आलेले आठ दिवसाच्या आत आणि ते लोक कमिटमेंट पण दिले आम्हाला की आठ दिवसाच्या आत ते सगळे सिस्टम बरोबर करणार म्हणून. आणि आता बघू त्यांच्या काही प्रतिक्रिया, आता त्याच्यासाठी ते- ते- ते लोक काही ऍक्शन घेतात ते आता आठ दिवसानंतर आम्हाला कळेल. आणि माझे सहकारी पण होते तिथे.
सगळे म्हणजे आम्ही मिळूनच गेलेलो.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.